हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आता तुम्हाला माहितीच आहे एन एम एम एस ची एक्झाम येणार आहे. ट्वेंटी वन डिसेंबर आपली डेट होती, ती एक्सटेंड होऊन ट्वेंटी एट डिसेंबर झाली आहे. तर आपल्याकडे तरी पण सिक्स्टी डेजचा आपण नियोजन करतोय. तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे त्यावरती आपण आजचा व्हिडिओ बनवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की बघा. साठ दिवसाचा जास्त आपल्याकडे आता वेळ आहे, पण सात दिवस साठ दिवसाचा आपण नियोजन करू म्हणजे तुम्हाला थोडासा टाइम अजून मिळेल रिव्हिजनला. तर आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. त्याआधी आपण बघणार आहे अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट झालेले आहे. इयत्ता आठवी करिता N M M S batch ग्रामीण व शहरी विद्यार्थ्यांसाठीची ही बॅच आपण स्टार्ट केली आहे आणि बॅच ऑनलाईन असणार आहे. यामध्ये तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर बघायची सुविधा असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे. तसेच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत मिळणार आहे. व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे. तसेच डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास होणार आहे, म्हणजेच की अशा प्रकारच्या डिजिटल बोर्डवरती तुमचे क्लास होणार आहे आणि लेक्चर्स तुम्ही अन अनलिमिटेड वेळा पाहू शकतात. ज्याने काय होणार की कधी तुमचं लेक्चर अटेंड करायचं राहिलं किंवा मग कुठलं टॉपिक तुम्हाला नाही समजलं तर ते तुम्ही कितीही वेळा अनलिमिटेड टाइम बघू शकतात. तर एवढ्या सर्व फॅसिलिटीज आपण ह्या बॅचमध्ये दिलेल्या आहेत. तर आणखीन काय हवं मित्रांनो, लवकरात लवकर बॅच जॉईन करा. बॅच जॉईन करायला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अधिक माहिती मिळवण्यासाठी व्हॉट्सअप सुद्धा करू शकता. तर आता आपण वळूया आपल्या व्हिडिओकडे. साठ दिवसाचं अभ्यासाचं नियोजन आपण कसं करायचंय. तर N M M S sixty दिवसांचे अभ्यासाचे नियोजन, ठीक आहे. आपल्याकडे साठ दिवसाचा जास्त टाइम आहे मित्रांनो, पण साठ दिवसाच्या आत तुमचा अभ्यास पूर्ण व्हायला पाहिजे म्हणून आपण हा व्हिडिओ केलाय. तुम्ही याच्यानुसार तुमचं स्टडी प्लॅन करू शकता. तर तुमच्याकडे विषय दोन असणार आहे, मॅट आणि सेट, मेंटल ॲबिलिटी टेस्ट आणि scholastic ability test. Mental ability test मध्ये तुम्हाला सर्व बुद्धिमत्ता चाचणी रिलेटेडचे प्रश्न येतात, ठीक आहे. आणि scholastic ability test, aptitude test sorry, याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या शाळेच्या जे विषय असतात गणित, विज्ञान, समाजशास्त्र याच्या रिलेटेड तुमच्या तुम्हाला प्रश्न विचारले जातात.
तर अभ्यासाचं तुम्हाला नियोजन कसं करायचं आहे आपण टप्प्यांनुसार करून घेतलेलं आहे. तर पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला बेसिक तयारी करायची आहे. एक ते वीस दिवस तुम्हाला बेसिक तयारी करायची आहे आणि हे तुम्हाला आतापासून चालू करायचं आहे मित्रांनो, म्हणजे तुमच्या एक्झामच्या आधीपर्यंत तुमचं सर्व हे कंप्लीट होऊन जाणार आहे. तर उद्दिष्ट काय असणार आहे? संकल्पना समजून घेणे आणि विषयाची पायाभूत तयारी. ठीक आहे, आपलं उद्दिष्ट काय आहे पहिल्या टप्प्याचं, की तुम्हाला त्याची संकल्पना समजून घ्यायची आहे आणि जे बेसिक आहे ते क्लिअर करून घ्यायचं आहे. तर दिवस वन अँड टू तुम्हाला विषय घ्यायचा आहे मॅथ, त्याच्यात सिरीज अँड पॅटर्न बेसिक्स हे तुम्ही टॉपिक घ्यायचं आहे. तुमच्या नुसार तुम्ही हे टॉपिक सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला जे हार्ड वाटतं ते तुम्ही जास्त दिवस घ्या, कमी दिवस घ्या, हे सर्व तुमच्यावरती डिपेंड आहे. हे जस्ट एक एक्झाम्पल आहे. तसंच थ्री फोर मध्ये पण मॅथ, कोडिंग, डिकोडिंग, ॲनालॉजी. ठीक आहे. फाईव्ह सिक्स गणित, संख्या पद्धती म्हणजेच की नंबर सिस्टम. सेवन एट मध्ये पण मॅथ्स, भिन्न दशांश टक्केवारी. तसंच नाईन टेन विज्ञान, बल, ऊर्जा आणि पदार्थ, हे सर्व टॉपिक्स आहे, हे तुम्हाला त्याच्या त्या दिवशी क्लिअर करायचे आहे मित्रांनो. अकरा बारा म्हणजे डे इलेव्हन ट्वेल्व विज्ञान, पेशी, वनस्पती आणि प्राणी, सायन्समध्ये हे topic. Thirteen fifteen, thirteen to fifteen days समाजशास्त्र, इतिहास, स्वातंत्र्य संग्राम हे टॉपिक क्लिअर करायचे समाजशास्त्रामध्ये. मग sixteen to seventeen, day sixteen to seventeen समाजशास्त्र, भूगोल, भारताचा नकाशा, हवामान. ठीक आहे. आणि thirty six to forty sorry eighteen to twenty days revision. हे जे सर्व आपण केलंय, हे जेवढ्या दिवसाचं आपण स्टडी केलाय त्याचं रिव्हिजन तुम्हाला करायचं आहे. सर्व धडे पुनरावलोकन प्लस छोटे टेस्ट, छोटे टेस्ट तुम्हाला द्यायचं आहे. ह्या सर्वां सर्वांवरती किती डेज, एटीन टू ट्वेंटी म्हणजेच एटीन, नाईन्टीन, ट्वेंटी, तीन दिवस तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. तीन दिवसामध्ये एवढं रिव्हिजन होऊ शकतं. तर ते तुम्हाला वेळ तुम्हाला ठरवून घ्यायचा आहे, दिवसाचे दोन तास, तीन तास असं. थोडं जास्त दिलं तर अजून चांगलं आहे. थोडं ब्रेक घेऊन तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आणि हवं असल्यास तुम्ही याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकतात आणि याच्यानुसार तुम्ही थोडंफार बदल करू शकतात.
तसंच आपला दुसरा टप्पा असणार आहे day twenty one to day forty. ह्याच्यामध्ये तुम्हाला उद्दिष्ट असं आहे प्रश्न सोडवायची गती व अचूकता वाढवायची आहे. पहिले आपण काय केलं, बेसिक्स क्लिअर केले, त्याची संकल्पना समजून घेतली, धड्यांमध्ये काय दिलंय ते समजून घेतलं, म्हणजेच की बेसिक क्लिअर केलंय. आता दुसरं तुम्हाला गती म्हणजेच की स्पीड वाढ वाढवायची आहे, प्रश्न सोडवायची स्पीड वाढवायची आहे आणि अचूकता वाढवायची आहे, म्हणजे किती परफेक्ट तुम्ही ते सोडवू शकताय. तर याचं सुद्धा day twenty four to twenty five याच्यामध्ये गणित, प्रमाण, प्रमाणानुपात, साधे व्याज हे तुम्हाला त्याच्यामध्ये करायचं आहे. Class classification, odd one out आणि ब्लड रिलेशन हे आहे twenty one to twenty three day twenty one to twenty three मध्ये मॅथचे टॉपिक आहेत हे. ठीक आहे. तसंच twenty six to twenty seven day विज्ञान, ध्वनी, प्रकाश आणि वायू हे टॉपिक तुम्हाला क्लिअर करायचे आहेत. ट्वेंटी एट टू थर्टी समाजशास्त्र, नागरीशास्त्र, लोकशाही शासन. तसेच thirty one to thirty two गणित, क्षेत्रफळ आणि घनफळ हे टॉपिक क्लिअर करायचे मॅथ्समध्ये. Thirty three to thirty five मिश्र सराव, याच्यामध्ये तुम्हाला मॅथ प्लस गणित, मागील वर्षाचे हा मॅथ प्लस गणित हे करायचं आहे सॉल्व. आणि थर्टी सिक्स टू फॉर्टी मध्ये तुम्हाला मिनी टेस्ट द्यायची आहे. त्याच्यामध्ये काय येईल, मागील वर्षाचे पेपर वेळेत सोडवायचा सराव. लास्ट जे thirty six to forty days जे चार दिवस आहे शेवटचे दुसऱ्या टप्प्यातले, त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्नपत्रिका सोडवायचे आहे. ज्या जुन्या प्रश्नपत्रिका असतात आपल्या पाच वर्षाच्या त्या सोडवायच्या आहेत आणि वेळेचं नियोजन ठेवायचं आहे की त्या वेळेच्या आत तुमची ती प्रश्नपत्रिका सॉल्व्ह झाली पाहिजे. तर बघू शकता मित्रांनो, आपलं दुसऱ्या टप्प्यामध्येच तुमचं एवढं अभ्यास कव्हर होऊन जातोय आणि जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा इथंच तुमच्या सॉल्व्ह होऊन जात आहे. तर आपल्याला आता तिसऱ्या टप्प्यामध्ये बघायचं आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये तुम्हाला कसा अभ्यास करायचा आहे, तर याच्यामध्ये पुनरावृत्ती प्लस आत्मविश्वास वाढवायचा आहे तुम्हाला. दोन टप्प्यामध्ये तुमचं मोस्ट ऑफ सगळं अभ्यास झालेलाच असणार आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. हा जो टप्पा आहे आपला तिसरा, day forty one to sixty, याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण रिव्हिजन करायचं आहे आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवायचा आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये forty one to forty three day forty one to forty three मध्ये तुम्हाला सर्व विषयाचे शॉर्ट नोट्स वाचायची आहे आणि सूत्रचं रिव्हिजन करायचं आहे. ठीक आहे, सर्व नोट सर्व विषयांच्या नोट्स वाचायचे आहे आणि सूत्रांचं रिव्हिजन करायचंय forty one to forty one forty three days मध्ये, म्हणजे तीन दिवस आहेत तुमच्याकडे. Forty four to forty six mat mock test one, तुम्हाला मोक टेस्ट द्यायची आहे ह्या दिवसामध्ये forty four to forty six day मध्ये. ठीक आहे, forty seven to forty nine set, याच्यामध्ये विज्ञान प्लस समाजशास्त्र रिव्हिजन करायचंय, विज्ञान प्लस समाजशास्त्राचं तुम्हाला रिव्हिजन करायचंय. तसंच fifty to fifty two day मध्ये सेटचं गणिताचं रिव्हिजन करायचंय तुम्हाला. Fifty three to fifty five मध्ये फुल पेपर प्रॅक्टिस, म्हणजे पूर्ण पेपर सोडवायची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. तेही टायमर लावून तुम्ही करू शकता, ज्याच्याने तुम्हाला काय होणार आहे, एक्झाम मध्ये वेळेच्या आत प्रश्न सॉल्व्ह व्हायची तुमची प्रॅक्टिस अजून होईल. तर ह्याच वेळेत पूर्ण पेपर सोडवायचा आहे, एवढं तुम्हाला स्वतःला टार्गेट द्यायचं आहे. तसंच fifty six to fifty eight day fifty six to fifty eight मध्ये तुम्हाला weak topics weak topics cover करायचे आहे. एवढा सर्व अभ्यास केल्यानंतर तुम्हाला नक्की कळणार आहे की तुम्हाला कुठला टॉपिक हार्ड वाटतोय आणि जेव्हा जेव्हा तो वाटतो की तुम्हाला हे हार्ड जाणार आहे, तो एक नोटबुकमध्ये तुम्ही नोट करून ठेवू शकता आणि ते वीक टॉपिक्स वरती तुम्हाला काम करायचं आहे. कधी fifty eight to fifty six to fifty eight day मध्ये जे प्रश्न अवघड वाटतात त्यावर काम करायचं आहे. तसंच day fifty nine grand test, main test द्यायची तुम्हाला, पूर्ण पेपर मॅट प्लस सेट तीन तासात सोडवायचा आहे. तुमचा मॅटचा पेपर आणि सेटचा पेपर नाईन्टी नाईन्टी मार्क्सचा असणार आहे, फुल वन एटी मार्क्सचा पेपर असणार आहे आणि वेळ तुमच्याकडे तीन तासाचा असणार आहे. तर तुम्हाला पूर्ण पेपर सोडवायचा आहे आणि तो पूर्ण पेपर तीन तासाच्या आत तुम्हाला सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. तसंच डे सिक्स्टी विश्रांती आणि हलकं पुनरावलोकन, हे खूप छान वाटलं असेल तुम्हाला, पण हे खूप जरुरी आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला हलका अभ्यास, आत्मविश्वास वाढवायचा आहे. जे एवढे डे फिफ्टी नाईन तुम्ही अभ्यास केलेला असेल प्रॉपर, तर सिक्स्टी डे जो आहे हा तुमचा खूप छान असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला विश्रांती घ्यायची आहे आणि हलकं पुनरावलोकन म्हणजे जेवढा तुम्ही अभ्यास केलाय त्याचं रिव्हिजन करायचं आहे.
तर असं आपण तीन टप्प्यामध्ये वाटून घेतलेलं होतं सर्व अभ्यास आणि त्याचं नियोजन सुद्धा केलेलं आहे. तुम्ही त्याचं स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकतात आणि याच्यानुसार तुम्हाला हवं असेल तसं थोडेसे चेंजेस करून घेऊ शकतात. जे तुम्हाला हार्ड वाटतं ते थोडं जास्त दिवस सुद्धा घेतले तुम्ही तरी चालतंय. तसंच काही महत्त्वाच्या टिप्स आहेत मित्रांनो, ते सुद्धा ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. रोज किमान दोन ते तीन तास अभ्यास करायचा आहे, पण तो अभ्यास तुम्ही एकाग्रतेने करायचा आहे. तसंच दररोज पंधरा मिनिटे फक्त मॅथ पझल्स सोडवायची आहे. मॅथचे जेवढं तुम्ही जास्त प्रॅक्टिस करणार तेवढं ते तुमच्यासाठी खूप चांगलं असेल एक्झामच्या दृष्टीने. लवकरात लवकर ते प्रश्न सॉल्व्ह करायचं तुम्हाला कॉन्फिडन्स येईल, म्हणून जास्तीत जास्त तुम्ही पझल्स किंवा त्याच्या रिलेटेडचे प्रश्न सोडवायचे आहेत. तसंच आठवड्यातून एक दिवस रिव्हिजन डे ठेवा. जसं आपण त्याच्यामध्ये नियोजन केलेलं आहे आपल्या टाइम टेबलमध्ये, तसंच तुम्ही आठवड्यातून सुद्धा एक दिवस रिव्हिजन ठेवायचा आहे. आठवड्याचा जेवढा अभ्यास केलेला आहे तो त्या एंडिंगच्या दिवसाला, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही रिव्हिजन ठेवली असेल त्या दिवशी तो सर्व रिवाइज करायचा आहे. तसंच नोट्स रंगीत पेनाने तयार करा, हायलाइट्स वापरा. जे नोट्स तुम्ही रेडी करणार त्यांना तुम्ही हायलाइट करा वेगळ्या रंगाच्या पेनाने, ठीक आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही अभ्यास करतात त्याच्यावरती आपलं लक्ष लगेच जातं आणि अशा गोष्टींना हायलाइट करा की जे बघून तुम्हाला पूर्ण टॉपिकचा आयडिया येऊन जाईल. तसंच जुने प्रश्नपत्रिका आणि N M M S mock test सोडवा, जे मी तुम्हाला नेहमी सांगत असते. फोर टू फाईव्ह इयर्सच्या तुम्हाला प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहे, मॉक टेस्ट द्यायचे आहे, ज्याच्याने तुम्हाला प्रश्नांचं पॅटर्न कळेल. लवकरात लवकर प्रश्न पत्रिका तुमचं सॉल्व्ह व्हायचा व्हायला हेल्प मिळेल, म्हणून तुम्हाला जुने प्रश्न पत्रिका आणि एन एम एम एस चे मॉक टेस्ट द्यायचे आहे. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता मित्रांनो, खूप मोठा व्हिडिओ होता, तुम्हाला नक्की आवडला असेल आणि खूप हेल्पफुल राहील म्हणून मी एवढा डिटेलमध्ये तो व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोणाला बॅच जॉईन करायची असेल किंवा जे पुढे एक्झाम देणार असतील तरी सुद्धा तुम्ही आता बॅच जॉईन करून घेऊ शकतात. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतात आणि बॅच जॉईन करून घेऊ शकतात. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि OO Academy School Exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.